व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. sushama andhare हे नाव जरी कुणी घेतलं तर अनेकांच्या चेहऱ्यावर आठ्या येतात, अनेक जणांचं तोंड वाकडं होऊन जातं. तोंड वाकडे इन the sense की अरे यार हे कुठून ऐकलं आयात ह्या अर्थाने. अनेक जण तर पुढचं काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीतच नसतात. त्याचं कारण यांनी खूप जणांना दुखावलेलं आहे. ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याच्या हातामध्ये तलवार शोभेल का हे तर त्या बोलल्याच. या व्यतिरिक्त अरे खेळ ना दही हंडी, आधी तुझा पोरगा खाली उभा कर, तू उभा राहा तुझ्या पोराला वर उभं करून खेळा दही हंडी बोललेलं आहे उद्धव ठाकरेंच्या बाबतीत. बाळासाहेब ठाकरेंना ऐंशी वर्षांचा थेरडा बोललेला आहे. राज ठाकरेंबद्दल तर काय काय बोललेले आहेत, म्हणजे अक्षरशः त्यांनी तर असंही बोललेलं आहे की राज ठाकरे तुमची लायकी नाहीये, मी तुमच्यावर बोलले इतके. खरं तर sushama andhare यांची लायकी तरी आहे का, यांची काय आहे हे एकदा त्यांनी स्वतः ठरवलं पाहिजे. कारण आज काहीही म्हटलं तरी राज ठाकरे यांच्या समर्थकांचा मोठा वर्ग महाराष्ट्रामध्ये आहे. sushama andhare भाषणाला उभ्या झाल्या तर किती गर्दी जमा होते. उबाठाच्या सभांमधून जेव्हा sushama andhare भाषण देतात तेव्हाची गर्दी जमा झालेली असते ती सगळी अर्ध्याच्या वर ती गोळा करून आणलेले आहेत सगळे पैसे देऊन. ह्या स्वतः निवडणुकीला उभ्या होत्या आमदारकीच्या, किती मतं पडली ती साडेचारशे की पाचशे, ही यांची लायकी. आणि ह्या लायकी कोणाची काढतात? राज ठाकरेची. मित्रांनो, आज आम्ही अंधारेंचा एक व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहोत. काय चाललं, गणेशोत्सवाचा काळ संपला आता, मात्र गणपती आगमनानंतर गौरी आगमन झालं. आई बसली आई बसली म्हणून हिनवणाऱ्या याच sushama andhare यांनी गौरी पूजन केलं. विश्वास बसत नाहीये, आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, बघून घ्या, मग त्यावर आपण सविस्तर बोलूया. पण आधी व्हिडिओ बघा. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर पुन्हा एकदा विनंती, छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलच्या रुग्ण आणि नातेवाईकांना सेवा देण्यासाठी आपण पुढाकार घेतलाय. अनेकांना आपण सेवा देत आहोत, जसं की त्यांचं जेवण, दैनंदिन वस-, गरजेच्या वस्तू, त्यांचं राहणं, औषधं, येण्या जाण्याचं भाडं हे पण द्यायचंय आपल्याला. नाही आहेत त्या लोकांकडे पैसे, हालाकीच्या परिस्थितीत आहेत अनेक जण तिथे. आपण त्याचसाठी हा निर्णय घेतलाय की समाजाचा भाग म्हणून आपण त्यांचं हे दुःख वेदना कमी करण्यामध्ये हातभार लावावा.
तर या सत्कर्मामध्ये आपण मोठ्या संख्येनं योगदान द्यावं याचसाठी आम्ही प्रत्येक व्हिडिओमधून आवाहन करत आहोत. मित्रांनो, एक ठराविक धनराशी आपले आपले जेव्हा जमेल तेव्हा आपण हे आवाहन थांबवणार देखील आहोत, कारण हा उपक्रम झाला की लगेच आपल्याला परिवाराचा दुसरा उपक्रम देखील सुरू करायचा. तेव्हा आत्ता विनंती आहे, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं ते अवश्य द्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करून चॅनलची मेंबरशिप सुद्धा अवश्य घ्या. म्हणजे हा सगळा जो योगदानाचा निधी आहे, सहकार्य निधी आहे, हा आपल्याला या सगळ्या सत्कर्मांमध्ये वापरता येईल, आपल्याच बांधवांसाठी, आपल्याच परिवारातील लोकांसाठी. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार तुम्हाला जे सहकार्य करायचं आहे ते अवश्य करा. वळूया आपल्या मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे आणि बघूया sushama andhare ज्या आई बसलीवरून हिंदू स्त्रियांना या सगळ्या आपल्या धार्मिक भगिनींना हिणवत होत्या, आपल्या बंधूंना हिणवत होत्या, त्याच कशा गमडी पूजा करत आहेत.
ज्या बायका ते नाही का नवरात्रीमध्ये उठता घट, बसता घट, सगळ्या जिंदगीत घट, वाढ काहीच नाही, घटच घट, नऊ दिवस खेळ. तुम्ही नाही, तुम्ही लय चांगल्या बाया, तुम्ही नाही, दुसऱ्या बायकांबद्दल बोलते. प्रतिक्रांतीचा विचार आहे ना, बाया नऊ दिवस पायात चप्पल घालत नाहीत. अहो चप्पल घाला, <laughs> आई बसली. अहो पलंगावर बसा, <laughs> आई बसली. अहो गादीवर बसा, आई बसली. बाया नऊ दिवस जीवाला काही खात नाहीत, जीवाला खात नाहीत बायका. नऊ दिवस ते नवरात्रीचे उपवास. अगं माझ्या जीवाला भाकर खा, आई बसली. काय गाणं म्हणले, म्हणले काय बाई सांगू आंबाच्या माझ्या नटन आणि जरीच्या चोळीला सोन्याचं लावलंय बटन. अंबाबाईच्या चोळीला बटन लावायला निघाल्यात बाया आमच्या, अंबाबाईच्या चोळीला. घरात लेकराच्या शर्टाच्या गुंड्या तुटल्या आता, लेकरं उघड्या ढेऱ्या घेऊन गली गलीनं फिरायला लागल्यात, ते दिसत नाहीये. आणि अंबाबाईच्या चोळीला बटन लावायची तयारी. काय धंदे, काय पद्धत. हा काय म्हणतायत बाया? बाया म्हणतायत पारादीन बाय जरा जपून चाल, तुडवल तुमचा पाय, कंडक्टर म्हणतोय माय गाडी तुळजापुराची हाय. ह्यांना काय डोकं चालायला यांचं. हा काय बाई, काय ते आराधीन माझ्या धाकात, काय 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 गाणे.
बघितलं, या त्याच sushama andhare आहेत ज्या आत्ता आत्तापर्यंत म्हणत होत्या की मी चळवळीतून आलेले आहे, मी चळवळीतून घडले आहे. चळवळ म्हणजे नेमकी कोणती चळवळ, तर आंबेडकराईट चळवळ, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारी एक कम्युनिटी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरुवातीलाच स्पष्ट केलेलं होतं त्या बावीस प्रतिज्ञांमध्ये, मी मूर्तीपूजा करणार नाही, हिंदू देवी देवतांना मानणार नाही. तोच विचार पुढे घेऊन यांची चळवळ सुरू झाली. मात्र आज हे काय करतात? दोन घटना सांगतो. mumbai च्या सबर्बनमधली एक घटना आहे. एक लहान मुलगा होता, तेरा चौदा वर्षाचा. त्याला गणेशाचं खूप अप्रूप आणि तो याच समाजाचा, चळवळीचा. त्याने त्याच्या आईला हट्टच धरला की काही करायचं, यावर्षी आपल्याला गणपती बसवायचा. आता लेकराचा हट्ट आईनं पुरवला, गणपती बसवला. ही बातमी पसरली समाजामध्ये चळवळीच्या. दुसऱ्याच दिवशी पन्नास शंभर लोक त्या बाईच्या घरासमोर धिंगाणा घालायला सुरुवात. शेवटी त्या बाईला तात्काळ श्री गणेशाची मूर्ती घराबाहेर आणावी लागली. असाच काहीसा प्रकार भाऊ कदम हे जे अभिनेते आहेत यांच्या बाबतीत देखील झालेला आहे. आणि त्यावर तर किती खल झाला, भाऊने गणपती बसवला, भाऊने गणपती बसवला, असं कसं केलं, हे केलं, ते केलं, भाऊच्या घरावर मोर्चे. भाऊंना हात जोडू जोडू विनंती करावी लागली भाऊ कदमला की बाबा हो, माझं चुकलं, मी यानंतर आयुष्यात कधीही गणपती बसवणार नाही. मग आता ती सगळी जी मंडळी आहे ती अंधारेंच्या या गौरी पूजनावर काय बोलणार आहे? अंधारे हळूहळू स्वतःची इमेज बदलवण्याचा जोरदार प्रयत्न करत आहेत. कसा? सुरुवातीला त्या महालक्ष्मीला गेल्या कोल्हापूरला आणि तिथे त्यांनी स्वहस्ते महालक्ष्मीची आरती केली. त्यानंतर गेल्या वारीमध्ये देखील त्या दिसल्या. या वारीमध्ये सुद्धा sushama andhare पाऊली खेळताना दिसल्या. वेगवेगळ्या गणेश मंडळांमध्ये गणपतीची आरती करताना सुद्धा त्या दिसल्या. म्हणजे यांना आरत्या तोंडपाठ आहे, गौरी अष्टक तोंडपाठ आहे. मग हे स्वतःला कुठल्या अँगलनं चळवळीचे नेते म्हणवतात? मग एक तर हे जे सगळं चाललं आहे हे मतांसाठी चाललेलं ढोंग आहे, किंवा मग त्यांची ती जी चळवळ चालू होती ती तरी वेगळी म्हणायची. दोन पैकी एकच गोष्ट काहीतरी, दोन्ही डगरीवर पाय ठेवून कसं काय चालता रे मनुष्याला? असं नाही होऊ शकत ना.
बरं, एकीकडे sushama andhare या hindu देवी देवतांची पूजा करत सुटलेल्या आहेत, दुसरीकडे भाषणं करत असताना या लीला लीला लीलल्ला वगैरे वगैरे ती मुस्लिमांच्या कलमा पडायला लागतात. किती विरोधाभास आहे हा. ज्या रामकृष्णावर sushama andhare यांनी असभ्य टीका केलेली आहे, म्हणजे अक्षरशः प्रभू श्रीरामांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले शबरी मातेला घेऊन, त्यांचीच उपमा या sushama andhare Uddhav ठाकरेंना देतात. हनुमानाची खिल्ली उडवली होती की सीतामाईला घ्यायला उडून गेला होता तो, मग उडूनच का नाही आणलं? त्या सीतामाईची उपमा रश्मी ठाकरेंना देतात. मग आता काय आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे लवकुश आहेत का? आणि जर आदित्य ठाकरे तेजस ठाकरे लवकुश आहेत तर मग यांचे हे सो कॉल्ड प्रभू श्रीराम uddhav thackeray यांचा अश्वमेध हेच दोघं अडवणार. कदाचित दिशा सलियान नावाचं जे अस्त्रशस्त्र आहे त्यामुळेच यांचा अश्वमेध रोखला जातो की काय, अशी परिस्थिती देखील निर्माण झालेली आहे. sushama andhare सध्या स्वतःची इमेज बिल्डिंग करत आहे. त्यांना हे दाखवून द्यायचं आहे की नाही हो, मी हिंदूंच्या विरोधात नाही. त्याचं कारण आहे hindu जागा झाला. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर यांनी ठणकावून दाखवून दिले आणि हे करणं गरजेचं आहे मित्रांनो. त्याचं कारण असं आहे, डेमोग्राफी चेंज व्हायला लागली आहे हळूहळू. पश्चिम बंगाल डेमोग्राफी चेंज होतीये. महाराष्ट्रामध्ये सुद्धा असे अनेक भाग आहेत जिथे डेमोग्राफी चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे आणि हे हिंदूंच्या देखील लक्षात आलेलं आहे. त्याचाच परिपाक विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालामध्ये जाणवलेला आहे. ही गोष्ट यांच्या लक्षात आली. आता नजीकच्या निवडणुका कोणत्या आहेत तर स्थानिक स्वराज्य संस्था, यामध्ये mumbai आहे, sambhajinagar आहे, nasik आहे, आणखी काही आहे. या सगळ्या निवडणुकांवर डोळा ठेवून किती प्रमाणामध्ये आपण hindu मतदार पुन्हा आपल्याकडे वळू शकतो यासाठीच उबाठा गटाची चाललेली ही सगळी खेळी आहे, ही धडपड आहे. नाही तर अंधारेंना काही गरजच नव्हती गौरी पूजन करण्याची, काहीच गरज नव्हती महालक्ष्मीची आरती करायची, काहीच गरज नव्हती वारीमध्ये बाहुली खेळायची.
राजकारणच करायचंय तर शुद्ध राजकारणच करा ना. दुसरीकडे हे म्हणतात की भारतीय जनता पक्ष धर्माचा आधार घेत आहे आणि धर्माच्या आधारावर लोकांना भावनिक करून मतं मिळवत आहे. तुम्ही काय करत आहात मग? तुम्ही काय करत आहात आज? तुम्ही तेच करत आहात ना. भाजप तर पहिल्यापासूनच करत आलेला आहे. भाजप पहिल्यापासूनच हिंदूंचा पाठीराखा राहिलेला आहे. तुम्ही आता चेंज झालेला आहात, कारण आता भीती वाटायला लागली आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून नेस्तनाबूत होण्याची. आणि हे होऊ नये म्हणूनच ही सगळी नाटकं आणि थेरं चाललेली आहे. यावर आमचं मत तर ठाम आहे. तुमचं काय मत आहे मित्रांनो? कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत आहे, तेव्हा पटापट कमेंट्स करा. जाता जाता पुन्हा एकदा विनंती, छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथील गोरगरीब हालाखीच्या परिस्थितीतून खेड्यापाड्यातून आलेले हे जे रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक आहेत, त्यांचे हाल होत आहे. त्यांच्या औषधाची, जेवणाची, निवासाची आणि दैनंदिन वस्तू पुरवण्याची सेवा द्यायला आपण सुरुवात केली आहे. अनेकांना दिलेली आहे, अनेकांना देतो देखील आहोत. मात्र आर्थिक बाबी अजून हव्या तशा जुळल्या जात नाहीये, तेव्हा ह्या जुळल्या जाव्यात म्हणूनच तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ मधून आपण आपण आम्ही आवाहन करतोय. जेव्हा एक योग्य धनराशी जमा होईल ना मित्रांनो आपल्याकडे, आणि जेव्हा आपल्याला वाटेल की नाही आता आपण बऱ्याच जणांपर्यंत मदत पोहोचवलेली आहे, तेव्हा आपण नवीन प्रकल्पावर काम करू, आपल्या परिवाराच्या लोकांवर काम करायला सुरुवात करू. तूर्तास सध्या त्यांना जी गरज आहे ना ती निकळीची आहे, तिथे लक्ष केंद्रित केलेलं आहे. आपण समाजाचा भाग म्हणून आपल्याला हे कार्य करायचंय, म्हणून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार सहकार्य निधी, सन्मान निधी दिल्या गेलेल्या जी पे, फोन पे क्रमांकावर पाठवून या सत्कर्मामध्ये योगदान द्या, हीच पुन्हा पुन्हा नम्र विनंती. योगदान दिल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढून तो व्हॉट्सअपला नक्की शेअर करा, ज्याचा आपल्याला पावती भरून ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल. चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. पावसाळ्याचे दिवस आहे, व्हायरल इन्फेक्शन होऊ देऊ नका. स्वतःची काळजी घ्या, तो कुटुंबाची घ्या, लेकरांची घ्या. स्वस्थ राहा, निरोगी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.